नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महायुती मंत्रिमंडळ 2 जानेवारी 2025 पासून पुढे म्हणजे 5 वर्षांपर्यंत जे मंत्रिमंडळ राहणार आहे किंवा त्यामध्ये वेळोवेळी जे फेरबदल होतील, तर आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून हे तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. परंतु सद्यस्थितीमध्ये महायुती मंत्रिमंडळ जे आहे, तर पदाचे नाव आणि निवासस्थान त्या संदर्भात आपण ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत. बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं निवासस्थान आहे वर्षा. त्यानंतर श्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, त्यांचं निवासस्थान आहे नंदनवन. 3 नंबर श्री अजित पवार उपमुख्यमंत्री, त्यांचं निवासस्थान आहे देवगिरी. समजा एखाद्या परीक्षेमध्ये विचारलं कॅबिनेट मंत्री आणि त्यांचं निवासस्थानाचं नाव, तर तुम्हाला त्याचं उत्तर देता यायला पाहिजे. त्यानंतर 4 चंद्रशेखर, श्री चंद्रशेखर बावनकुळे, त्यांचं निवासस्थान आहे चित्रकूट. 5 नंबर राधाकृष्ण विखे पाटील, त्यांचं निवासस्थान आहे रॉयल स्टोन. त्यानंतर 6 नंबर हसन मुश्रीफ, त्यांचं निवासस्थान आहे क8 ऑब्लिक विशालगड. 7 नंबर चंद्रकांत दादा पाटील, त्यांचं निवासस्थानाचं नाव आहे ब1 ऑब्लिक सिंहगड. त्यानंतर 8 गिरीश महाजन यांचं निवासस्थान आहे सेवा सदन. 9 नंबरमध्ये गणेश नाईक, त्यांचं निवासस्थानाचं नाव आहे ब4 ऑब्लिक पावनगड. 10 नंबरमध्ये श्री गुलाबराव पाटील, त्यांचं निवासस्थानाचं नाव आहे जेतवन. 11 नंबरमध्ये दादाजी भुसे, त्यांचं निवासस्थानाचं नाव आहे ब3 ऑब्लिक जंजिरा. 12 नंबरमध्ये संजय राठोड, त्यांच्या निवासस्थानाचं नाव आहे शिवनेरी.
13 नंबर धनंजय मुंडे, त्यांचं निवासस्थान सातपुडा, परंतु सध्या त्यांच्या वैयक्तिक कारणास्तव त्या ठिकाणी ते निवासस्थान हे ज्यांच्याकडे जे पद असेल त्यांना हे देण्यात येतं, म्हणजे कोणतं? सातपुडा. 14 नंबर मंगल प्रभात लोढा, त्यांचं निवासस्थान ब5/विजयदुर्ग. 15 नंबरमध्ये उदय सामंत, त्यांचं निवासस्थान मुक्तागिरी. 16 नंबर जयकुमार रावल, त्यांचं निवासस्थान पर्णकुटी. श्रीमती 17 नंबरमध्ये श्रीमती पंकजा मुंडे, त्यांचं निवासस्थान रामटेक. 18 नंबरमध्ये श्री अतुल सावे, त्यांच्या निवासस्थानाचं नाव अ3/शिवगड. 19 नंबरमध्ये डॉक्टर उषा अशोक उईके, त्यांचं निवासस्थान अ9/लोहगड. 20 नंबरमध्ये श्री शंभूराज देसाई, त्यांच्या निवासस्थानाचं नाव आहे मेघदूत. 31 नंबरमध्ये ॲडव्होकेट आशिष शेलार, त्यांच्या निवासस्थानाचं नाव आहे ब2/रत्नसिंधू. 22 नंबरमध्ये श्री दत्तात्रय भरणे, त्यांचे निवासस्थान आहे ब6/सिद्धगड. 23 नंबर कुमारी आदिती तटकरे, त्यांचं निवासस्थान आहे अ5/प्रतापगड. 24 नंबरमध्ये श्री शिवेंद्र सिंह भोसले, त्यांचं निवासस्थान ब7/पन्हाळगड. 25 नंबरला ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, त्यांचे निवासस्थान अंब 27. 26 नंबरला श्री जयकुमार गोरे, त्यांचं निवासस्थान क6 प्रचितगड. 27 नंबरला श्री नरहरी झिरवाळ, त्यांचं निवासस्थान सुरुची 9. 28 नंबरला श्री संजय सावकारे, यांचे निवासस्थानाचं नाव आहे अंबर 32. 29 नंबरमध्ये श्री संजय शिरसाट, त्यांचे निवासस्थान आहे अंबर. 29 नंबरला श्री संजय शिरसाट, त्यांच्या निवासस्थानाचं नाव आहे अंबर 38. 30 नंबरला श्री प्रताप सरनाईक, त्यांच्या निवासस्थानाचं नाव आहे अवंती 5. 31 नंबरला श्री भरत गोगावले, त्यांच्या निवासस्थानाचं नाव आहे सुरुची 2. 32 नंबरला श्री मकरंद जाधव पाटील, त्यांच्या निवासस्थानाचं नाव आहे सुरुची 3.
33 नंबरला श्री नितेश राणे, त्यांचे निवासस्थानाचं नाव आहे क1/सुवर्णगड. 34 नंबरला श्री आकाश फुंडकर यांचे निवासस्थानाचं नाव आहे यशोधन 1. 35 नंबरला श्री बाबासाहेब पाटील यांचे निवासस्थानाचं नाव आहे सुरुची 8. 36 नंबर श्री प्रकाश आबिटकर यांचे निवासस्थानाचं नाव आहे सुरुची 15. त्यानंतर राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांचे निवासस्थानाचं नाव आहे सुनीती 1. श्रीमती मिसाळ, श्रीमती माधुरी मिसाळ यांचे निवासस्थान आहे सुरुची 18. 3 नंबरला डॉक्टर पंकज भोयर यांचे निवासस्थान आहे सुनीती 2. 4 नंबरला श्रीमती मेघना साकोरे बोर्डीकर यांचे निवासस्थानाचं नाव आहे सुनीती 6. 5 नंबरला श्री इंद्रनील नाईक यांचे निवासस्थानाचं नाव आहे सुनीती 9. 6 नंबरला श्री योगेश कदम यांचे निवासस्थानाचं नाव आहे सुनीती 10. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे निवासस्थान आणि मंत्री जे आहेत ते यांचं वेळोवेळी हे खातं बदलत असते, त्यानुसार त्यांचे निवासस्थानही हे बदलत असता, याची आपण वेळोवेळी अपडेट घेणं गरजेचे आहे. परंतु सद्यस्थितीमध्ये त्यांचे निवासस्थान नावासमोर जे दिलेले आहे त्यात कॅबिनेट आणि राज्यमंत्री हे आपण आज बघितले आहे. धन्यवाद.